नमस्कार. आज आपण संविधान दिन विशेष एक सुंदर भाषण ऐकणार आहे, कॉन्स्टिट्यूशन डे स्पीच. चला मित्रांनो, सुरुवात करूया. माननीय प्रमुख अतिथी, आदरणीय शिक्षक वर्ग, उपस्थित सर्व मान्यवर आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण अशा एका ऐतिहासिक दिवसासाठी इथे जमलो आहोत, ज्या दिवशी भारताने जगासमोर आपली सर्वात मोठी ओळख निर्माण केली आणि ती म्हणजे भारतीय संविधानाची निर्मिती. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान सभेने संविधान स्वीकारले आणि ते 26 जानेवारी 1950पासून अंमलात आले. ही फक्त एक तारीख नाही, तर 25 कोटीहून अधिक भारतीयांना माझा देश हा माझा आहे अशी ओळख निर्माण करून देणारा हा क्षण होता. संविधानाची निर्मिती हा एक महान प्रवास आहे बरं का. चला आपण समजून घेऊया. भारतीय संविधानाची निर्मिती हा एक साधा किंवा सोपा प्रवास नाही. 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस सतत चर्चा, विचार, सुधारणा, तर्कवितर्क, मान्यता आणि नाकारणे यांच्या माध्यमातून हे संविधान तयार झाले आहे. 389 सदस्यांच्या संविधान सभेने हजारो मुद्द्यांवर चर्चा करून आपल्यासाठी एक मजबूत लोकशाही आणि सर्वसमावेशक संविधान रचले. या महान प्रवासाचे सर्वात प्रमुख शिल्पकार होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनाच आपण भारतीय संविधानाचे जनक असे सुद्धा म्हणतो. <clears throat> त्यांनी सांगितले होते, "I measure the progress of a community by the degree of progress which women have achieved." ही विचारधारा आजही आपल्या संविधानात दिसून येते. समतेची भावना, अधिकारांची हमी आणि न्यायाची आकांक्षा असणारं एकमेव साधन म्हणजेच संविधान. संविधान आपल्यासाठी का विशेष आहे? तर भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे संविधान आहे बरं का. ते केवळ आकाराने मोठे नाही, तर मूल्यांनी अत्यंत उदात्त आहे. आपल्या संविधानाची काही वैशिष्ट्ये सांगू इच्छितो. त्यामध्ये समता, इक्वॅलिटी, म्हणजेच सर्वजण समान आहेत. नंबर 2, स्वातंत्र्य, त्यालाच लिबर्टी म्हणतो. विचार, अभिव्यक्ती, व्यवसाय, धर्माचे स्वातंत्र्य आपल्याला संविधानाने दिलेले आहेत. त्यानंतर बंधुता, फ्रॅटर्निटी, सर्वांना एकत्र ठेवणारा भाव म्हणजेच बंधुता. आणि त्यानंतर न्याय म्हणजेच जस्टिस, सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्रातला न्याय मिळवून देण्याचं काम हे संविधान आपल्याला करत असते. आणि ही चार मूल्ये आपल्या देशाच्या लोकशाहीचा पाया आहे. <clears throat> यामुळे विविध भाषा, धर्म, संस्कृती असणाऱ्या भारतातील प्रत्येक नागरिक या देशाचा समान वाटेकरी ठरतो. <clears throat> मित्रांनो, संविधान म्हणजे फक्त कायदे नाहीत बरं का, तर संविधान ही एक जिवंत कागदपत्र आहे. ते आपल्याला सांगतात आपण कोण, आपला देश कसा चालतो, आपले हक्क काय आणि कर्तव्य कोणती.
संविधानातील मूलभूत अधिकार, त्यालाच आपण फंडामेंटल राईट्स, हे प्रत्येक नागरिकांसाठी सुरक्षा कवच आहे. तसेच मूलभूत कर्तव्य म्हणजेच फंडामेंटल ड्युटीज आपल्याला जबाबदार नागरिक बनवतात. <clears throat> मानवी हक्क, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्मस्वातंत्र्य, न्याय मिळवण्याचा हक्क या सर्वांचा पाया म्हणजेच संविधान होय. लोकशाहीची खरी ताकद कोण आहे तर आपणच आहोत. आणि एक महान विधान डॉक्टर आंबेडकरांनी केले होते, संविधान कितीही चांगले असले तरी त्यांची अंमलबजावणी करणारे लोक कसे आहेत यावर देशाचे भविष्य ठरते. संविधान म्हणजेच हा नकाशा आहे, पण त्या नकाशावर चालणारा चालक म्हणजेच नागरिक. आपण जागरूक, प्रामाणिक, कर्तव्यदक्ष आणि संविधान मूल्यांचा आदर करणारे असलो तरच देश प्रगती करेल. मित्रांनो, आजच्या काळात संविधानाचे महत्त्व काय सांगता येईल तर आजचा काळ वेगाने बदलतो आहे. तंत्रज्ञान, सामाजिक माध्यमे, माहितीचा ओघ सगळेच बदलत आहे. अशावेळी संविधान हीच आपली मार्गदर्शक शक्ती आहे. त्यातील मूल्ये आपल्याला सांगतात, भेदभाव नाही, हिंसा नाही, असहिष्णुता नाही, अन्याय नाही आणि माणूस माणसाशी जोडणारी बंधुता हवी. त्यामुळे लोकशाही केवळ निवडणुकांमध्ये नाही तर विचारांमध्ये, कृतीत आणि वर्तनात दिसायला हवी. मग संविधान दिन आपल्यासाठी काय सांगतो तर आजचा दिवस आपल्याला तीन गोष्टींची आठवण करून देतो. अधिकारांचा वापर जबाबदारीने करणे, कर्तव्य पूर्ण करणे आणि लोकशाहीचे मूल्य जपणे. आपण केवळ संविधान वाचू नये तर ते जगले पाहिजे. मित्रांनो, या संविधान दिनी आपण एक छोटे पण महत्त्वाची प्रतिज्ञा करूया. मी भारताच्या संविधानाचा सन्मान करेन. त्यातील हक्क आणि कर्तव्याची जाण ठेवून देशहितासाठी जागरूक आणि जबाबदार नागरिक म्हणून वागेन. आपला देश महान आहे कारण त्यांचे संविधान महान आहे आणि त्यापेक्षा महान आहे आपण या देशाचे जागरूक नागरिक. तर नमस्कार मित्रांनो, या इतक्या शब्दांनी मी आपले भाषण संपवतो. जय हिंद, जय भवानी, जय संविधान.